आम्ही पिंपळनेरकर रस्ता संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी, पिंपळनेर नगरीतील मतदार आणि नागरिक आज 19/11/2024 या ठिकाणी आम्ही जाहीर आवाहन करीत आहोत. सुमारे 5 वर्षापूर्वी पिंपळनेर नागरी वस्तीतून जाणारा महामार्ग साक्री पिंपळनेर सटाणा मार्गे शिर्डी जाणारा महामार्ग क्रमांक 752G हा पूर्णत्वास आलेला असून फक्त पिंपळनेर नागरी वस्तीतून जाणारा चौपदरी महामार्ग हा रखडलेला असून त्याचे काम प्रलंबित आहे. याविषयी पिंपळनेरकर नागरिकांनी वेळोवेळी आपला हक्क मागणीसाठी आंदोलने केली, उपोषण केलं, सत्याग्रह मार्गाने अनेक वेळा शासन दरबारी आणि लोकप्रतिनिधींकडं मागणी केली असता शासनाने प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळं शेवटी सर्व पिंपळनेरकर नागरिक आणि मतदारांनी येत्या विधानसभा मतदार प्रक्रियेवर बहिष्कार करण्याचा निर्णय घेतला. मतदानावर बहिष्कार हे आंदोलन सुरू केले असता याबाबत आम्ही शासनाला वेळोवेळी आमची मागणी मांडली असता शासनाने यावर त्वरित विचार करून काही मागण्यांचं काम सुरू झालं. जसे चाऱ्या ज्या या ठिकाणी अपघातग्रस्त होत्या त्या चाऱ्यांमध्ये मुरूम टाकणे, थोड्याफार प्रमाणात खड्डे बुजवणे आणि थोड्याफार प्रमाणात मोजणीची प्रक्रिया सुरू केली होती. शासनाने या मतदारांच्या आणि संघर्ष समितीच्या विचारांचं, मागणींचं त्या ठिकाणी विचार घेण्याचं कबूल केलं. सोबतच जे विविध पक्षांचे उमेदवार यांनी सुद्धा आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी त्याबाबत आम्ही निवडून आल्यानंतर किंवा आमचा पक्ष आम्ही स्वतः या आंदोलनात सहभागी होऊन आंदोलकांच्या ज्या रास्त मागण्या आहेत, जसे रस्ता हा झालाच पाहिजे आणि तो या नागरिकांचा हक्क आहे, त्यासाठी ते आपल्या या समितीला आणि पिंपळनेरकरांना मदत करण्याचे वचन त्यांनी आपल्या या वचननाम्यात दिलेले या ठिकाणी स्पष्ट होतं. या ठिकाणी विविध पक्षांचे आणि उमेदवारांचं या ठिकाणी आपल्याकडं ते वचननामा या ठिकाणी आलेला आहे, विनंतीपत्र आलेले आहे.
यावर सर्व समिती आणि गावाने विचार केला की आपण मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे, तो मागे घ्यावा का चालू ठेवावा, याविषयी पिंपळनेरकर मतदारांचं आम्ही मत जाणून घेतलं असता आपल्याला असंख्य मतदारांनी या बहिष्काराबद्दल पुनर्विचार करण्याचं सांगितलं आणि बहुमताने किंवा एकमताने या ठिकाणी आज आपण उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीवरचा बहिष्कार सर्वसंमतीने, गावाच्या मर्जीने आणि मतदारांच्या मर्जीने आपण बहिष्कार मागे घेत आहोत. तरी सर्व पिंपळनेरकर मतदार बंधू भगिनींनी उद्याच्या निवडणुकीत सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करावे असे आम्ही पिंपळनेरकर रस्ता संघर्ष समितीच्या वतीने आणि पिंपळनेरकरांची मतदारांच्या वतीने आपल्याला आवाहन करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.